तर मित्रांनो, काय बनवा लागली बघू आपण. काय बनवा लागली?
जेवायचंय का?
नाही, मला भूक नाही.
बाहेर ना आला चाल किळून आता, म्हणून भूक नसल.
तुला काय करायचं, माझा संबंध आहे ते. मी जेवू नाही काय करू, तू काय बनवायला ते सांग.
मग मला बी आणायचं पार्सल येताना.
मग तू तर खायला लागली आता इथं बनवून.
मग मला काय माहिती, आपल्या दोघांसाठी बनवलं होतं की मी ते.
कोण म्हणताय?
मी.
दोन चपात्या बनवल्या दोघांसाठी, एक एक चपात्या का?
वय नाही, चार आहे ते किंवा का चार आहे ते.
हां. हां, पण मला भूकच नाही, काय करायचं आता?
मग बाहेर मग जेवला होतो मी.
नाही,
बाहेरच जेवायचं, घरी नाही यायचं जेवायला. मग
मी जेवतच नाही ना मग.
घरी बी यायचं नाही आता मग, बाहेरच राहायचं तिकडं.
का बरे? का? माझं घर आहे की.
हा, माझं आहे.
माझं घर आहे. कशावरनं?
मग
माझं आहे माझं. चल दे देव लवकर जेवायला.
नाही आता जेवायला जावा.
दे लवकर, दे लवकर जेवायला, मला भुका लागल्या त्या.
नाही नाही देणार आता जेवायला. जावा हो, मला नका त्रास देऊ, जावा.
मला जेवायला दे, भूक लागले.